साहेब नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. तुकाराम दत्तात्रय पगार, बोपेगाव, राहणार तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
ही आपली व्हरायटी कुठली आहे?
शरद सीडलेसची.
शरद सिडलेसची व्हरायटी आहे. ह्या व्हरायटी ही किती तारखेची पेस्ट आहे?
सत्तावीस सप्टेंबर.
बरं, ह्या प्लॉटला तुम्हाला काय अडचण येत होत्या?
अडचणी म्हणले असं तर घड कमकुवत निघाले, जिरण्याची समस्या वाढली होती.
हां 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 हां
आता बऱ्यापैकी सुधारणा झाली त्याच्यात.
बरं.
फार्मिंग ड्रीमचं ॲडविन वापरलं आहे, त्याचे बऱ्यापैकी चांगले रिझल्ट आले.
हां, तुम्ही कुठं खून केल्या का?
हो, या झाडाला खून केली बघा, हे कमकुवत घड होते, याला दोरी बांधली आहे, काठ खाली काठीची निशाणी केली होती.
हां हां हां
इकडनं बी या झाडालाही बघा, स्प्रे घ्यायच्या अगोदर घेतली निशाणी केलेली आहे. कमकुवत घड आहे, बऱ्यापैकी वाचली.
हं. हां,
हे बघा,
एक मिनिट, इथं कुमकुवत घड इथं आहे.
हा हे का हा हा घड बघा, हा जिरण्याचा अवस्थेत, पूर्ण जिरण्याचा अवस्थेत होता.
हां हां बरं, तुम्हाला फरक काय काय पडला जाणवला अजून ह्याच्यामध्ये?
तिची ग्रोथ चांगली झाली ना, ग्रोथ चांगली झाली आहे.
हां
पानांना थोडा हिरवेपणा वाढला आहे.
हां आणि एडविन बरोबर काय काय स्प्रे घेतला होता तुम्ही?
ॲडविन बरोबर बोरान आणि अँट्रोकॉल.
हां, अँट्राकॉल घेतला होता.
हो,
आता स्प्रे मारून किती तास झाले आता?
सत्तेचाळीस तास झाले.
सत्तेचाळीस तासात.
हो,
चोवीस तासामध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
चोवीस तासात म्हणजे समाधान समाधानकारक घड व्यवस्थित झाले.
हां हां हां
जे घड जीर्णाच्या दिशेला होते ते थांबले आणि त्याची ग्रोथ चालू झाली.
होय ना.
हो,
बरं, शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
शेतकरी बांधवांना मी हेच सांगू शकतो की ॲडविन वापरा, रिझल्ट चांगले आहे.
हं, हं, हं.
आपल्या द्राक्षांची गुणवत्ता वाढवा.
हां, शंभर टक्के घड वाचतील याच्यात?
शंभर टक्के. हो
आता स आत्ता सध्या सगळीकडं घड जिरायचं प्रमाण जाणवायला लागले, त्याच्यामध्ये
हो, हे बघा ना साहेब, अहो हे जे घड जिरण्याजोगे होते, हे बघा, हा हा करा, हे बघा, हे घड हा राहिलाच नसता, हा हा पण चालू झालेला बघा.
एडविनमुळं. हां हां ओके हां
म्हणजे हे बघा, हे जे बारीक बारीक होते ना ते एकदम व्यवस्थित दिसायला लागले आता.
ओके हां, घड शंभर टक्के वाचतील.
हो, शंभर टक्के.
तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी समाधानी,
हां, अगदी.
अगदी मनापासून समाधानी.
हं.
अजून दोन दिवस अगोदर भे भेट झाली असती तर अजून म्हणजे जास्त घड वाचले असते आमचे.
हां, चालेल. ओके, thank you. हां.
Thank you, नमस्कार.